सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोडी म्हणजे अभिनेता ritesh deshmukh व अभिनेत्री जिनिलिया देशमुख. महाराष्ट्राचे लाडके दादा वहिनी म्हणून या जोडीला ओळखतात. सोशल मीडियावर सुद्धा ही जोडी नेहमीच ऍक्टिव्ह असते. तर त्यांच्या मुलांवरील संस्कारांचे प्रत्येक वेळी सर्वत्र कौतुक होते. जिनिलिया व रितेश हे त्यांच्या मुलांबरोबरचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. जिनिलिया व रितेशच्या दोन्ही मुलांना खेळण्याची प्रचंड आवड आहे. रियान व राहिल दोघांनाही फुटबॉलची आवड आहे. अनेकदा ते फुटबॉल खेळताना दिसतात. जेनेलिया त्यांचे खेळतानाचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करत असते. अशातच आता जेनेलियाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून तिच्या दोन्ही मुलांच्या खेळाचं शेड्यूल शेअर केले. पाऊस, सकाळी 6 वाजता उठणं, 7 वाजता फुटबॉलच्या प्रॅक्टिसला जाणं, मुलांना या मैदानात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मुलं प्रयत्न करत आहेत, यामुळे इतर काहीही यापुढे क्षुल्लक आहे, असं कॅप्शन देत दोन्ही मुलांच्या खेळतानाची पोस्ट जेनेलियाने सोशल मीडियावर शेअर केली होती. तर रितेश आणि जेनेलियाच्या दोन्ही मुलांचं नेटकऱ्यांकडूनही खूप कौतुक करण्यात येते. रितेश आणि जेनेलियाच्या मुलांच्या या शेड्यूलबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.